Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रीयन ब्युटिशियन क्लब आयोजित आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अवॉर्ड शो दोन हजार चोवीसचे आयोजन बीसीसी मुंबई यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी सुप्रसिद्ध अभिनेत्री अमृता डोंगाडे यांनी प्रमुख उपस्थिती लाभली. त्याचबरोबर त्यांच्या हस्ते व आयोजक विजय तळोले यांच्या हस्ते नामवंत ब्युटिशियन महिलांचा सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र ब्युटिशियन क्लब आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अवॉर्ड शो दोन हजार चोवीसचे आयोजक विजय तळोले यांनी वाशी येथे दिमखाण्यामध्ये केले होते.
And खरंच मनापासून प्लीज.
नमस्कार. सगळ्यात पहिले सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज इथे मी आलेली आहे एम सी बी पुणे आणि मुंबई, M B M B C Pune आणि मुंबई यांनी एक प्रोग्राम आयोजित केलेला जागतिक महिला दिनानिमित्त. बऱ्याच साऱ्या ब्युटिशियन्स आणि मेकअप आर्टिस्ट इथे आज आलेले आहेत. त्यांना त्यांनी अवॉर्ड शो ठेवलेला होता. बिग बॉस फोर सीझन फोरमधल्या ॲक्ट्रेस अमृता दुमडे ह्या इथे आलेल्या आणि त्यांनी त्यांना सगळ्यांना अवॉर्ड दिलेला आहे आणि खूप सुंदर असा प्रोग्राम आज त्यांनी महिलांसाठी ठेवलेला आणि महिलांना एक त्यांनी चांगला दर्जा इथे दि मिळवून दिलेला आहे. तर त्याबद्दल खरोखर खूप धन्यवाद त्यांचा आणि आम्हालासुद्धा त्यांनी आज इथे बोलवलं त्याबद्दल खरोखर मनापासून त्यांचा धन्यवाद.
नमस्कार. आज आपल्या नवी मुंबई वाशीमध्ये दिनांक आठ मार्चच्या निमित्त साधून, म्हणजेच की जागतिक महिला दिनाच्या निमित्त साधून M B C Pune, M B C Mumbai तसेच मेसाई प्रतिष्ठान यांच्या संयुक्त माध्यमातून आजचा हा सोहळा पार पडला. या सोहळ्याला उपस्थिती, विशेष उपस्थिती म्हणून मराठी बिग बॉस चार से सीझन चारच्या सेलिब्रिटी आहेत अमृता धोंदळेजी ह्या उपस्थित होत्या. आणि आमच्या मेकअप इंडस्ट्री असो, ब्युटिशियन इंडस्ट्री असो किंवा हेअर इंडस्ट्री असो, अशा आमच्या एकूण एकंदरीत मेकअप इंडस्ट्री, ब्युटिशियन इंडस्ट्री यांच्यापैकी ज्या कर्तृत्ववान महिला आहेत त्यांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा आणि विशेषतः म्हणून त्यांची कारकीर्द दिसून यावी किंवा त्यांना नाव लौकिक म्हणून एक शाबाशीची थाप म्हणून अमृता धोंदळे की आणि त्यासोबतच मेसाई अरोमा यांच्यातर्फे हा एक शोभायमान आणि एक गर्विष्ठ आणि एक सुंदर असा प्रोग्राम इथे आयोजित करण्यात आला होता, ज्याच्यामध्ये मला वाटतं की दोनशेहून आली अधिक अशा सुंदर आणि कर्तृत्ववान मेकअप आर्टिस्ट, हेअर आर्टिस्ट आणि ब्युटिशियन यांनी सहभाग नोंदवला. त्याचप्रमाणे मी सांगू इच्छितो की तुम्हा सगळ्यांना पण की सगळ्यात आधी तर महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा, पण तुम्ही ज्या पण क्षेत्रामध्ये आहे उत्तुंग कामगिरी सर करा एवढीच आम्ही आशा बाळगतो. आणि ह्या सगळ्या आज आमच्यामध्ये गंगोत्री मॅडम आहेत, लताजी आहेत किंवा आमच्यामध्ये रूपश्री मॅडम आहेत, आमच्यामध्ये बरेच काय खूप मोठे नाव असलेले लोक आमच्यामध्ये होते. आणि विशेषतः आज मराठमोळा सोहळा जागतिक महिला दिन दिनानिमित्त एक शाबाशीची थाप म्हणून इथे पार पडला. मी मनापासून ह्या सगळ्या महिलांचं सलाम म्हणतो किंवा यांना एक शाबाशी म्हणतो, कारण मी एवढा नसून पण मी एवढं सांगेल की यांची कारकीर्द खूप मोठी आहे आणि यांनी खूप पुढे वाढत जावं हेच माझ्या सदिच्छा असतील आणि ह्याच एम बी सी पुण्याच्या सदिच्छा असतील. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेश्री गोसावी आपल्या बदलापूरमधून. सर्वप्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. सर्वप्रथम आभार मानेन तर M B C Pune, M B C Mumbai यांचे की ज्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं आणि एवढे सुंदर असे सगळ्या ब्युटिशियन्स असू देत किंवा मेकअप आर्टिस्ट असू देत, ह्या जे वर्क करतायत किंवा जे काम करतायत त्यांना एक प्रोत्साहन म्हणून म्हणू देत किंवा त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून त्यांनी हा खूप छान प्लॅटफॉर्म इथे ऑर्गनाईज केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांनी आम्हाला इथे गेस्ट म्हणून आमंत्रित केल्याबद्दल आणि आम्हाला ती संधी दिल्याबद्दल त्यांचे खूप आभार मानते सर. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा वुमन्स डेच्या खूप शुभेच्छा.
हॅलो एव्हरीवन, मी Nilima I B S studio पुण्यामधून आली आहे. एम बी सी पुणे आणि मुंबई यांनी आयोजित केलेल्या महिला दिनानिमित्त जो ब्युटिशियन किंवा मेकअप आर्टिस्ट किंवा हेअर आर्टिस्टसाठी जो इव्हेंट होता आजचा, तो खूप छान झालेला आहे. अमृता धोंगडे ज्या मराठी सेलिब्रिटी आहेत त्यांच्या हस्ते हा अवॉर्ड शो झाला आहे. स्पेसिफिक ज्या ग्रामीण भागातून महिला काम करतात त्यांच्यासाठी खूप छान अपॉर्च्युनिटी सरांनी अवेलेबल करून दिली, एम बी सीने अवेलेबल करून दिली. त्यामुळे सरांचे मनापासून आभार सगळ्यात पहिले तर. आणि ह्या गोष्टीची खरंच खूप गरज असते ज्यावेळी कोणतीही लेडीज तिच्या ॲक्च्युली क्षेत्रामध्ये काम करते किंवा कुठल्याही तिच्या आवडीचं क्षेत्र ती निवडते, तर तिला प्रेरणा देणं किंवा तिच्या जे कला आहे तिला सपोर्ट करणं खूप गरजेचं असतं. हे काम आज एम बी सी पुणे यांनी केलेलं आहे, सो त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
सर्वप्रथम महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि विजय सर, सुहास सर ह्यांनी एवढी चांगली अपॉर्च्युनिटी महिलांसाठी ठेवल्याबद्दल खूप खूप त्यांचं धन्यवाद, कारण आज महिला खूप पुढे जात चालली आहे आणि असे जर त्यांनी इव्हेंट ठेवले तर खूप अजून पुढे त्यांना अजून प्रोत्साहन मिळेल आणि त्या खूप पुढे जातील. आणि हे खूप चांगलं त्यांनी गिफ्ट वगैरे ठेवलेलं आहे सगळ्यांना, खूप सुंदरसा आणि खूप चांगल्या रीतीने त्यांनी हा पार पाडलेला आहे सोहळा.
नमस्कार, मी रेश्मा गुजर पंढरपूर येथून आले. आज एम बी सी पुणे आणि एम बी सी मुंबई यांनी इथे जो कार्यक्रम महिला दिनानिमित्त ऑर्गनाईज केला होता तो खूप छान प्रकारे पार पडला आणि बऱ्याच महिला इथे उपस्थित होत्या. मला सरांचं खरंच खूप कौतुक वाटतंय की एवढ्या मोठ्या पदावर असून, एवढ्या फील्डवर असून ते आम्हा सगळ्यांना घेऊन पुढे जात आहेत आणि आम्हा सगळ्यांनाच एक शाबासकीची थाप देत आहेत. तर सर खरंच धन्यवाद आणि असंच प्रोत्साहन तुम्ही आम्हाला करत राहावा, असंच आम्ही पण तुम्हाला साथ देत राहू. धन्यवाद सर.